आपण खरंच रिलॅक्स आहोत का? आपण शांत आहोत का? प्रत्येक क्षणी आपल्याला सांगितलं जातं की तुला हे करायचं आहे, काहीतरी मिळवायचं आहे, तेव्हा तुझं लाईफ खूप छान होईल. तुझ्याकडे काही गोष्टी नाही आहेत, त्या गोष्टी मिळाल्यानंतर तुझं लाईफ खूप छान होईल. प्रत्येकजण आपल्याला सांगत असतो. प्रत्येकजण कशाला, आपणच आपल्याला सांगत असतो. आपलं मन पण आपल्याला सांगतं. कारण जसं आपण बघतो तसंच आपल्याला असं वाटतं की नाही, हां बरोबर, हे असं करायला पाहिजे तरच आपल्याला काही लाईफमध्ये काहीतरी अचीव केल्याचं आपल्याला समाधान मिळेल. बघा, प्रत्येकाच्या बाबतीत हे होतं. तुम्ही आठवून बघा, मे बी तुमच्या घरात पण असेल, माझ्या घरात तर होतं. माझी स्टोरी पण अशीच आहे. मला सारखं सांगितलं जायचं घरातनं की चांगले मार्क्स पा शाळेत असताना दहावीत चांगले मार्क्स पाडले तर तुला चांगलं कॉलेज भेटेल, त्याच्यानंतर सगळं व्यवस्थित होईल. कॉलेजमध्ये गेल्यानंतर सांगितलं आता बारावीची एक्झाम द्यायची आहे, मग तुला डॉक्टर, इंजिनियर किंवा दुसरं काही फील्ड असेल त्याचे काही वेगळे कॉलेज आहेत ते कर, म्हणजे तुझं व्यवस्थित होईल पुढचं करिअर. बरं ते झालं, त्याच्यानंतर काय, त्याच्यानंतर परत तुला जॉब मिळवायचा आहे, मग जॉब मिळेल, चांगला कॉलेज मिळालं तर ऑटोमॅटिक तुला जॉब पण चांगला मिळेल. बरं ठीक आहे, जॉब मिळाला, पण तरी पण ते मन कुठेतरी असंतुष्टच राहतं, म्हणजे त्यामध्ये पूर्णता येत नाही, म्हणजे रिलॅक्सेशन म्हणतो ना आपण, ते होतच नाही. असं प्रत्येकाच्या बाबतीत होतं. नंतर जॉब मिळाल्यानंतर अरे मग मुलगी कशी मिळेल, मग नोकरी छोकरी, नोकरी मिळाली तर छोकरी कशी मिळवायची, मग त्याच्या मागं लागतो आपण, घरचे लागतात, मग ते मग ते झाल्यावर खूप छान होईल. तिथं झाल्यानंतर ते झाल्यानंतर पण तुम्ही बघता की बरेच लोकांना, म्हणजे इव्हन माझं एक्झाम्पल की आपण काहीतरी आपल्याला असं वाटतं की आपल्याला बऱ्याच गोष्टी मिळाल्यात, डिग्री आहे, जॉब आहे, सगळे सगळे पैसे आहेत सगळे, पण स्टील अनहॅपीनेस आहे, रिलॅक्सेशन नाही आहे. रिलॅक्सेशन नाही म्हणजे काय, एक शांतता नाही आहे मनामध्ये. असं का होतं? तुम्ही कधी विचार केला? मी तर खूप विचार केला. मला सारखे प्रश्न पडायचे असं का होतं की आपल्यात काय कमी आहे, आपल्याला असं का होतं? ॲक्च्युली म्हणतात की तुमचं इंटेन्शन जेव्हा चांगलं असेल ना, तेव्हा ती जी ब्रह्मांडाची शक्ती आहे, म्हणजे आपण ती शक्ती म्हणू किंवा देव म्हणू, ती आपल्याला कनेक्ट करते आणि आपल्याला एक सोल्युशन देते की आपण काय करू शकतो. आणि मला पण असंच झालं की मी खूप गुगल केलं, खूप लोकांना भेटलो, काय करायचं नक्की, काय कशामुळे प्रॉब्लेम होतो, रिलॅक्सेशन का नाही आहे, का आपण प्रेझेंटमध्ये फोकस का नाही करू शकत आहे, आपलं माइंडसारखं फ्लिकरिंग का होतं. तर मला त्याचं उत्तर, बरेच उत्तर मिळाले, पण त्यातलं एक मार्ग सापडला तो म्हणजे योगाचा. ॲक्च्युली योगामध्ये योगाचं कॉन्ट्रीब्युशन फार आहे. या मॉडल मेडिकल सर्व्हिस आहे, आपण जे आता लोकांना बघतो स्ट्रेस मॅनेजमेंट वगैरे, त्यात योगाचं महत्त्व फार आहे. आणि योगामध्ये रिलॅक्सेशनला मनोवैज्ञानिक संकल्पना म्हणली जाते, त्याला म्हटलं तर सोमॅटोसायकिक. म्हणजे काय होतं की जेव्हा शरीर शांत होतं त्याच्यानंतर मन पण ॲटोमॅटिक शांत होतं. आपण मनाचा वापर करतो शरीराला शांत करण्यासाठी, पण जेव्हा शरीर शांत होतं, हळूहळू ती रिव्हर्स प्रोसेस होते, तेव्हा मन पण ॲटोमॅटिक शांत होतं. आणि मनामध्ये आणि शरीरामध्ये एक सुसंवादता येते, म्हणजे बॉडी अँड माइंडमध्ये एक बॅलन्स येतो, एक हार्मनी येते. त्यासाठी चार प्रिन्सिपल फार महत्त्वाचे आहेत. म्हणजे मला खूप फरक पडला, तुम्हाला पण नक्की पडेल. ते चार प्रिन्सिपल काय आहेत, ते आपले योगा म्हणजे ऋषीमुनी आहेत त्यांनी सांगितलं की let down, letting down. Letting down म्हणजे कमी लेखा, गिव्हिंग अप सोडून द्या, गिव्हिंग इन घ्या फक्त, आणि गिव्हिंग ओव्हर.
बघा, हे टर्म्स तुम्हाला खूप निगेटिव्ह वाटत असतील, म्हणजे कमी लेखा, सोडून द्या, खूप निगेटिव्ह वर्ड्स आहेत. पण आता आपण बघू की त्यातनं पॉझिटिव्ह कसं घेऊ शकतो आपण. पहिलं प्रिन्सिपल काय तर लेटिंग डाऊन, म्हणजे कमी लेखा. तर काय कमी लेखा? बघा, आपण प्रत्येकजण मास्क घेऊन फिरतोय, आपण लोकांचा विचार करतो जास्त. अरे असं नाही केलं तर लोकं काय म्हणतील, मला काम व्यवस्थित नाही झालं, या पद्धतीने काम नाही केलं तर बॉस काय म्हणेल, घरचे काय म्हणतील, शेजारचे काय म्हणतील, आणि त्याच्यासाठी आपण ते खोटं खोटं वागतोय, त्याला आपलं आपल्याला पण सॅटिस्फॅक्शन येत नाही. तर या गोष्टीला लेटिंग डाऊन करा. हे जे बॅरियर आहे ना, हे बॅरियर हे बॅरियर तोडा. ॲक्च्युली या बॅरियरमुळेच खूप प्रॉब्लेम होतो. आपण लोकांना, आपण आपल्याला जसं पाहिजे, म्हणजे आपल्याला वाटत असतं की ह्या पद्धतीने व्हायला पाहिजे, आपल्या आपल्या मनात काही निगेटिव्ह थॉट्स नसतात, पण लोकांचा विचार करून आपण ह्या गोष्टी करतो. तर ह्या गोष्टी पहिले सोडून द्या, त्याला let down करा. तर दुसरी टर्म काय, गिव्हिंग अप, सोडून द्या. काय सोडून द्या तर स्ट्रेस, अँझायटी, ताण तणाव, टेन्शन्स जे की तुम्ही पकडून बसलाय, जसं काय काहीतरी सोनं आहे, काहीतरी हिरा आहे, असं पकडून बसलोय आपण स्ट्रेसला. तर स्ट्रेस सोडून द्या. स्ट्रेस घ्यायची एवढी गरज नाही आहे. आपल्याला असं वाटतं की अरे हां, मी हे असं करून बसलोय, माझ्याकडे हे खूप छान आहे, आणि ते ॲक्च्युली स्ट्रेस असतं. आपण त्याला असं वाटतं की हा खूप मोठा दागिना आहे, पण ते दागिने नाही, तो एक कचरा आहे, कचरा, गार्बेज. ते गार्बेज आपण फेकून दिलं पाहिजे. तर ते गिव्हअप, ते सोडून द्या, सोडून द्या, स्ट्रेस सोडून द्या. तिसरी टर्म आहे गिव्हिंग इन. काय घ्यायचं आहे आपल्याला? ॲक्च्युली तुम्ही कोण आहात? तुम्ही शरीर आहात आत्ता, पण ॲक्च्युली तुम्ही आत्मा आहात. आत्मा प्रत्येकाचं स्वरूप आहे, आपलं स्वतःचं एक स्वरूप आहे. तर तुम्ही खूप खोलामध्ये थोडासा विचार करा की आपली स्थिती काय आहे, आपण आपला पर्पज काय या भौतिक जगात यायचा, आपण कशासाठी आलो, का फक्त पुढचं पुढचं बघण्यासाठी, म्हणजे आता हे केल्यानंतर हे मिळेल ते मिळेल, फक्त आपल्याला पाहिजे. तर ते सोडून द्या, गिव्हिंग इन करा. तुमचं अंतःकरणात तुम्हाला विचारा, एक तुमची स्वतःची एक ओळख आहे, ती शोधा. आणि लास्ट टाइम आहे गिव्हिंग ओव्हर. गिव्हिंग ओव्हर म्हणजे आपल्या वरती बघा, म्हणजे आपण आत्मा, परमात्मा आणि ब्रह्मन या गोष्टींचा विचार करा. आपण जी काही ॲक्शन करतोय त्या ॲक्शनला रिॲक्शन आहे, आपल्याला ते भोगावं लागतंय. पण आपण किती दिवस या चक्रात राहणार? जन्म मृत्यू, जन्म मृत्यू, किती दिवस? ॲक्च्युअल रिलॅक्सेशन तोपर्यंत येऊ शकत नाही. आपण टेम्पररी फक्त रिलॅक्स होऊ, पण ॲक्च्युअल रिलॅक्सेशन म्हणजे खरं रिलॅक्सेशन तो त्याशिवाय येऊ शकत नाही. कारण ती सायकल आहे ना, सारखी फिरतोय आपण त्या चक्रात. तर चक्रव्यूह तोडायचं असेल, म्हणजे ॲक्शन करूनसुद्धा कार्मिक रिॲक्शन घ्यायची नसेल, तर आपल्याला त्या म्हणजे परमात्मा, ब्राह्मण याचा विचार केला पाहिजे, तरच आपण त्या चक्रव्यूहातून बाहेर पडू. तर योगामध्ये अशा काही टेक्निक्स आहेत म्हणजे प्रॉपर रिलॅक्सेशनच्या, त्या म्हणजे शवासन. एक आहे शवासन. तर शवासन म्हणजे काय, माझे व्हिडिओ पण आहेत, तुम्ही बघा, वरती लिंक देत आहे मी. तर शवासन म्हणजे काय, तुम्ही बघितलं सुपाइन पोझिशनमध्ये बॉडी स्ट्रेट ठेवायची, दोन्ही पाय जवळ, पाय पायाचे टाचा एकमेकांना लागलेल्या, हात असे थोडे साईडला, तर त्याला म्हणतात शवासन. पण हे शवासन म्हणजे काय की जेव्हा माणूस मरतो ना त्याचा एक्सपिरियन्स घ्यायचा. म्हणजे आपण आत्ता एक्सपिरियन्स घेतलेला नाही आहे, पण आपल्याला एक्सपिरियन्स घ्यायचा की डेड बॉडी कशी असते, काय होतं, पण कॉन्शियसली. हाच फरक आहे. आपल्याला ब्रिदिंग करायचं आहे, एक ब्रिदिंगचा पॅटर्न ठेवायचा त्यामध्ये. सावकाश श्वास घेताना बघायचं, श्वास सोडताना लक्ष द्यायचं, कॉन्शियसली बघायचं की काय होतं. आणि शवासन म्हणजे असं आहे की डेड बॉडी, तर तुमचं डोकं नॉर्थला असतं आणि पाय साऊथला असतात, एकदम स्ट्रेट. ती पोझिशन आहे. आपल्या भारतामध्ये तर आहे की जेव्हा कुठलाही माणूस मरतो तेव्हा त्याचं डोकं नॉर्थला असतं, ती पद्धत आहे, तिचे पाय बांधले जातात. तर आपल्याला तो एक्सपिरियन्स घ्यायचा आहे, पण कॉन्शियस मॅनरने, म्हणजे कॉन्शियसली घ्यायचा आहे, एकदम लक्षपूर्वक अवेअरनेसने की काय होतं आहे एक्झॅक्ट. तर त्याच्यामुळे काय होतं की एक आतली जी इनर एक्सपिरियन्स आहे ना तो आपल्याला समजतो. एक माइंड शांत होतं, बॉडी शांत होते. तर शवासन त्याला म्हणतात. तर शवासन आणि ॲक्च्युली काय होतं, शवासनमध्ये काय होतं की असं का झोपतं, बरेच लोक असे पाय पसरून झोपतात असे, म्हणजे थोडे पाय साईडला, हात साईडला. तर त्याच्यामुळे रिलॅक्सेशन येतं, म्हणजे फिजिकल रिलॅक्सेशन होतं. पण आपल्याला आतमधनं जर रिलॅक्सेशन पाहिजे असेल तर ॲक्च्युली बॉडी डेड होती तेव्हा काय पोझिशन असते तो अनुभव घ्यायचा असेल तर तसं झोपलं पाहिजे आपल्याला. टाचा एकमेकांना लावून, हात थोडे जवळ, डोकं तुमचं, मान, पोट एकदम सरळ रेषेमध्ये, असं आपल्याला केलं पाहिजे. त्याच्यामुळे काय होतं की आपल्या शरीरामध्ये एनर्जी आहे, आपल्या अंगामध्ये सुद्धा एनर्जी आहे. जेव्हा तुम्ही असं या पोझिशनमध्ये झोपता तर तुमच्या राईट साईडला नाडी आहे, पिंगळा नाडी, तर ती एनर्जी फ्लो त्या साईडने येते आणि लेफ्ट साईडला आहे इडा नाडी, तर इडा नाडीतनं एनर्जी त्या साईडने येते. म्हणजे ती एनर्जी एक सर्किट बनतं आपल्या पूर्ण बॉडीभोवती, एक एनर्जी सर्किट येतं. आपल्या बॉडीमध्ये तीन नाड्या आहेत, इडा, पिंगळा आणि सुषुम्ना. तर ह्या सर्किट होतं आणि ते सर्किट तुमच्या नाभी म्हणजे इथं इथनं ते क्रिएटिव्ह पार्ट म्हणतात ह्याला, ते आपल्या इलेक्ट्रोमॅग्नेट शक्तीला टच होतं. इलेक्ट्रोमॅग्नेटिक शक्ती म्हणजे काय, तर पृथ्वी, आपण या पृथ्वीवर आहे ना, तिचीसुद्धा एनर्जी, जशी आपली एनर्जी तशी तिचीसुद्धा एनर्जी आहे, तर तिला आपण कनेक्ट होतं. ठीक आहे, आपली एनर्जी पृथ्वीच्या एनर्जीला कनेक्ट होती, त्याला आपण युनिवर्स म्हणू किंवा पृथ्वी म्हणू, तिला कनेक्ट होती. आणि मग तो एक देवाणघेवाण, एक क्रिएटिव्ह पार्ट आहे, तो इनर पीस आपण अनुभवू शकतो. तर ह्याच्यापेक्षा अजून जर खोलात जायचं असेल तर सावित्री प्राणायाम, ह्याचा पण व्हिडिओ मी टाकलेला आहे, प्रॉपर रिलॅक्सेशन कसं करायचं तो बघा तुम्ही. तर सावित्री प्राणायाम ही अजून डीप स्टेट आहे, म्हणजे अजून त्याच्या पुढचं जाऊन. तर त्याच्यामध्ये कसं आहे की एक रिदम आहे, म्हणजे रेशो आहे टू is to one, म्हणजे सेम शवासनमध्ये तुम्ही झोपलात तर एक रेशो घ्यायचा टू is to one, म्हणजे दोनदा म्हणजे समज तुम्ही दोन वेळा ब्रीथ केलं आणि एक वेळा होल्ड केलं, परत दोन वेळा ब्रीथ सोडलं, एक वेळा होल्ड केलं. म्हणजे श्वास घ्यायचा, होल्ड करायचा, श्वास सोडायचा, होल्ड करायचा. स्क्वेअर लक्षात ठेवा. त्यामध्ये सहा वेळा तुम्ही ब्रीथ घ्याल तर तीन वेळा होल्ड करायचं, ठीक आहे. असं तर या पॅटर्ननी जर तुम्ही ब्रिदिंग केलं तर आपल्याला ह्याच्यामध्ये काय होतं, डिफरन्स काय माहिती आहे का? ह्याच्यामध्ये तुम्ही एकतर एक एक्सपिरियन्स घेता की बॉडी डेथ आहे, ठीक आहे. बॉडी आता बॉडी म्हणजे शवा शव आहे आपलं, आणि प्लस कॉन्शियसली ब्रीथ करता. म्हणजे आता कसं आहे, पूर्वी ऋषीमुनी बरेच ऑब्झर्वेशन करायचे की आपल्या शरीरामध्ये बॉडी गेल्यानंतर काय होतं, ते कोणाचं करायचं तर प्राण्यांचे करायचे, वनस्पतींचे करायचे, झाडांचे करायचे. तर त्यासाठी काही क्रिया होत्या, आसनं होते, प्राणायाम होते. आणि त्यातनंच हे फाइंड आउट झालं की सावित्री प्राणायाम. सावित्रीचं कॉन्टॅक्ट ते पण आहे की सावित्री म्हणजे सूर्याशी कनेक्ट पण आहे, की सूर्यामधनं आपण एनर्जी घेतो आणि आपण हिलिंगचं काम होतं ते. हिलिंग म्हणजे तुमच्यामध्ये जिथं स्ट्रेस असेल, कुठल्या पार्ट्सला पेन असेल, तुमच्या काही इच्छा असतील किंवा काही डिझीज असतील, ते हिलिंग होतं. म्हणजे आतमध्येच ते रिपेअरिंगचं काम चालू होतं, ती एनर्जी फ्लो होती. ते एक कॉन्टॅक्ट ते सावित्री प्राणायामचा. आणि दुसरं म्हणजे सावित्री ही एक स्त्री होती भारतामध्ये. तर तिने तिची स्टोरी अशी की तिने खूप, ती आणि तिचा नवरा सत्यवान, ॲक्च्युली स्टोरी अशी की सत्यवानचा मृत्यू होता आणि इंडियातल्या स्त्रिया अशा असतात की आपल्या पतीशिवाय राहू शकत नाही. ही कन्सेप्ट आपल्या भारतामध्ये नाही की एक म्हणजे पती गेला तर लगेच दुसरं लग्न केलं, हे आत्ता आत्ता मॉडर्न कन्सेप्ट आली, पण पूर्वी तसं नव्हतं. आणि अजूनहीसुद्धा अजूनसुद्धा आपल्या ज्या इंडियन स्त्रिया आहेत, महिला आहेत, त्या आपल्या एक पतिव्रत असतात. तर तिने खूप प्रार्थना केली या यमांना, यम यमराजांना प्रार्थना केली की मला माझा पती द्या. खूप तिने फॉलोअप केला त्यांचा आणि यमराजसुद्धा प्रसन्न झाले तिच्यावर की किती तिची निष्ठा होती आपल्या पतीवर. आणि तिला नंतर मग यमराज म्हणले, तुला तू काही पण माग, मी तुला देतो, सत्यवान सोडून. ती म्हणली नाही, मला शंभर पुत्र जरी मिळाले आणि जर पती नसेल तर काय करू मी. तर शेवटी यमराज पुन्हा हार मानली आणि त्यांनी परत सत्यवानला जिवंत केलं. तर त्या कॉन्टॅक्ट्समध्ये पण तुम्ही हा प्राणायाम बघू शकता. कारण कसं आहे की बघा, एक डेथ एक्सपिरियन्स होता, सत्यवान गेलेले होते आणि परत जिवंत झाले ते, म्हणजे एनर्जी गेली होती, एनर्जी परत आली. तर हा एक्सपिरियन्स आहे जेव्हा breathe in, hold, breathe out, hold, ही जेव्हा सायकल होती ना, त्याच्यानंतर तुम्ही एक्सपिरियन्स घेऊ शकता. हे इम्पल्सेस म्हणतो ना आपण त्याला, की ऑब्झर्वेशन, की मृत्यूचा ऑब्झर्वेशन काय, नंतर एनर्जी फ्लो झाल्याचं ऑब ऑब्झर्वेशन काय, तर खूप बेस्ट कॉम्बिनेशन आहे. तर हा प्राणायाम करा तुम्ही, प्रॉपर रिलॅक्सेशन. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे आणि माझ्यासारखे बऱ्याच लोकांचा सुद्धा अनुभव आहे. आम्ही प्रॅक्टिस करताना ते सुद्धा सांगतात.
ॲक्च्युली तुम्हाला जेवढं स्ट्रेस असेल, अँझायटी असेल, पूर्ण तुमचं स्ट्रेस जाईल. तुम्ही एक वेगळा एनर्जी फील तुम्हाला होईल, तुमच्या बॉडीमध्ये इलेक्ट्रोमॅग्नेटिक एनर्जीसुद्धा येईल. याचा अनुभव करा. कसं आहे, बरेच लोक कसं आहे, मृत्यूच्या आधीच बरेच मेलेले आहेत, रोज टेन्शन घेतात, रोज स्ट्रेस घेतात, ऑलरेडी ते मेलेले आहेत, फक्त शरीर जायचं बाकी आहे. तर तुम्ही हे करा, ह्या छोट्या छोट्या गोष्टी लक्ष द्या. ह्या चार ॲटिट्यूड्स आहेत, चार प्रिन्सिपल्स आहेत. Let go, नंतर giving in, giving up, giving over. ह्या चार गोष्टी लक्षात ठेवा. बघा तुमचं स्ट्रेस, तुम्ही प्रॉपर रिलॅक्सेशन जे ना ते तुम्हाला साध्य होईल आणि तुम्ही दिवसभर फ्रेश राहाल, तुम्ही तुमच्यामध्ये संतुष्ट राहाल. तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्ही करू शकाल, कोणा दुसऱ्यासाठी नाही. तर मला आशा आहे की तुम्हाला समजलं असेल, तुम्ही प्रॅक्टिस कराल ह्याची. माझे व्हिडिओ बघा. आणि एक महत्त्वाचा मुद्दा की माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी बरेच माझे जे आत्तापर्यंत जे व्हिडिओ बनवलेले आहेत त्याच्या लिंक्स दिलेल्या आहेत. मग त्यामध्ये आसन आहेत, प्राणायाम आहेत, क्रिया आहेत, मुद्रा आहेत, ते तुम्ही बघा. आणि काही तुम्हाला प्रॉब्लेम असेल की नसतील त्यामध्ये तर तुम्हाला कमेंट करा, कमेंट बॉक्समध्ये मी नक्कीच रिप्लाय करेल. तर त्या बघा, तुम्हाला याचा निश्चित फायदा होईल. आजच्या भागामध्ये एवढंच. धन्यवाद.